आयुर्वेदात ज्याला अग्नी असं संबोधलं जातं अशी ही वनस्पती, याला चित्रक असे म्हणतात. हे बहुवर्षायू शूप आहे. चित्रकाचे चार प्रकार असतात त्याच्या फुलाच्या रंगावरनं: पांढरा, तांबडा, निळा आणि काळ्या प्रकारचा. काळ्या प्रकारचा दुर्मिळ आहे. आपल्याला इथे जो सापडला आहे तो पांढरा चित्रक. याचे फुलांना सुगंध नसतो. याची जी फळं असतात हे थोडे चिकट काटेरी असे असतात. हिची पानं बेलाच्या पानाप्रमाणे असतात. शतावरीच्या मुळ्याप्रमाणे ह्या चित्रकाच्या मुळ्या असतात. याचा वापर चुकीच्या पद्धतीने झाला तर विषाक्त लक्षणं, अरुची, मळमळ, शरीर शैत्य पडणं, गार पडणं, शिथिल पडणं. कटू तिक्त उष्ण असल्याने पित्तसारक, ग्राही, कृमिघ्न पण आहे. तापवताना शक्यतो चित्रकाचे चूर्ण त्याला लावायचे. त्याच्यानंतर त्याच्यापासून दही बनवायचे आणि दह्यापासून जे ताक आपण बनवणार, कपच अर्श म्हणजे जो मूळव्याधीचा जो प्रकार आहे, जो कफ प्रधान आहे, त्यामध्ये त्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. चित्रकाची मुळी श्वेतकुष्ठाच्यासाठी वापरताना ती गोमित्राबरोबर वापरून उगळून त्याचा लेप करावायस हवा. चित्रक तुमचा अतिप्रमाणात जर पोटात गेला तर शोभक मादक असे परिणाम होतात. सर्व शरीरात दाह निर्माण होतो. योनी प्रोलॅप्स किंवा रेक्टल प्रोलॅप्स होतो. त्यावेळी चित्रकाचा मुळीचा औषधी म्हणून तुम्ही संकोच करण्यासाठी किंवा त्याचं स्थापन, पुनर्स्थापन किंवा इलॅस्टिसिटी परत मिळवण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. प्रभावी असं हे औषध आहे. तुम्ही याचा अतिशय काळजीपूर्वक नक्कीच वापर करा.